मित्रांनो, सोशल मीडियावरती सापांचे अनेक व्हिडिओ तुम्ही viral झालेले पाहिले असतील. त्यामध्ये काही रोमांचक असतात तर काही भयावह तुम्ही व्हिडिओ पाहिले असतील. अलीकडचाच हे व्हिडिओ इतका भयानक आहे की पाहणारे देखील थक्क झालेले आहेत. साप किती धोकादायक असतात हे लोक अजूनही समजून घेत नाहीत. विषारी सापाचा एक दंश मृत्यूचे कारण ठरू शकतो हे माहीत असून देखील काही लोक विनाकारण स्टंटबाजी करतात, व्हिडिओ करत राहतात, रील्स करत बसतात. अशीच एक खळबळजनक घटना आता सध्या सोशल मीडियावरती समोर आलेले. या व्हिडिओमध्ये एक माणूस अक्षरशः सापाच्या फण्यावर पाय ठेवून उभा राहतो आणि त्यानंतर जे घडतं ते पाहून तुमचा देखील थरकाप उडल्याशिवाय राहणार नाही. तुम्ही या व्हिडिओमध्ये पाहू शकता मित्रांनो, एक माणूस सापाच्या फण्यावर पाय ठेवून उभा असल्याचं स्पष्टपणे तुम्हाला पाहायला मिळतंय. यावेळी जवळचे लोक देखील त्याला प्रोत्साहन देत असल्याचं दिसतंय. पण काही क्षणातच संपूर्ण दृश्य बदलून जातं. सुरुवातीला साप काही सेकंदासाठी स्थिर राहतो खरा, परंतु अचानक तो जोरात फिरतो आणि त्याच्या संपूर्ण पायाभोवती गुंडाळतो. काही क्षणातच साप त्या माणसाच्या पायाला घट्ट पकडतो. हे दृश्य इतकं भयानक आहे की ते पाहून अंगावर काटाच येतो. तो माणूस सापाच्या तावडीतून सुटण्यासाठी धडपड करू लागतो. खूप प्रयत्न केल्यानंतर मात्र आणि जमिनीवर पडल्यानंतर त्याची सापाच्या तावडीतून त्याची सुटका होते. हा viral झालेला व्हिडिओ सोशल मीडियावरती प्रेमकुमार 5784 नावाच्या इंस्टाग्राम अकाउंटवरून शेअर करण्यात आला असून यावर विविध अशा प्रतिक्रिया नेटकरी व्यक्त करत आहेत. सापाशी खेळण्याची ही शिक्षा आहे. तर दुसऱ्या युजर्सनं म्हटलंय, हा माणूस स्वतःच्या जीवाशी खेळत होता. मित्रांनो, हा व्हिडिओ आणखी एक आठवण करून देतोय की सापासारख्या विषारी प्राण्यांपासून सुरक्षित अंतर राखणं शहाणपणाचं लक्षण आहे. मित्रांनो, अशाच व्हिडिओसाठी तुम्ही आताच्या sassports या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि अपडेट राहा. धन्यवाद.